मला ना एका व्ह्युअर्सने कमेंट केली की दूध आमटीची रेसिपी टाका म्हणून, आणि दूध आमटी ही राधानगरीची स्पेशल पारंपरिक डिश आहे आणि मी मूळची राधानगरीचीच आहे, त्याच्यामुळे आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने दूध आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. खूप छान झालेली आहे बघा. चला तर आता एका पॅनमध्ये आपण 2 चमचे सुकं खोबरं घालून घेऊया आणि हे आता छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे एकदम ब्राऊन होईपर्यंत. हे जे मसाले आता मी दाखवते ना ते मसाले छान भाजूनच घ्यायचे आहेत आपण, त्यांना थोडे कच्चं नाही ठेवायचं आहे. आता हे ब्राऊन झालेलं आहे बघा आपलं खोबरं. मी याला आता साईडला करून घेते आणि याच पॅनमध्ये बाकीचे मसाले भाजून घेऊया. तीळ आहेत 2 चमचा आणि 1 चमचा जिरे आणि हे थोडेसे खडे मसाले आहेत, चक्री फूल, थोडीशी दालचिनी, 2 लवंग, 2 काळी मिरी, 2-3 काळी मिरी आणि अर्धा चमचा एवढे धने. आता हे आपण छान मिक्स करून भाजून घेऊया. तीळ जिरं आपलं छान भाजलं गेलं पाहिजे, एकदम खमंग सुगंध येतो याचा, तोपर्यंत आपण याला भाजून घ्यायचा आहे. थोडा गॅस स्लो करून छान भाजून घेऊया. मसाले आपले भाजले जात आहेत छान. आपले मसाले आता भाजून झालेले आहेत. हे बघा मी प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता हे थंड झाले. आता ते मिक्सरला लावायचे आणि आता एका कढईमध्ये तेल घालूया. साधारण 4-5 चमचे तेल आहे. तेल थोडं जास्त लागतं या आमटीला. आणि आता आपण याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. 1 चक्री फूल, 1-2 वेलची, थोडीशी दालचीन आणि आता जिरे, एकदम थोडेसे पाऊण टीस्पून जिरे फोडणीसाठी. जिरे भाजून घेतले मी आता. आता आपण याच्यामध्ये हे चांगलं आधी भाजूया. आता आपण याच्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालूया. खूप जास्त कांदा नाही घालायचा आहे, एक छोटा कांदा पुरेसा आहे. आता कांदा सुद्धा आपण छान भाजून घ्यायचा आहे. कांदा एकदम कांद्याला गुलाबी कलर, ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा भाजायचा आहे, थोडाही कच्चा नाही ठेवायचा.
मी कांदा छान भाजून घेते. मला छान कमेंट सुचवली होती, सांगितली होती, तुम्ही सांगा कमेंट, मी बनवणार. बघा कांदा छान भाजतोय आपला. असा कलर येईपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये एक थोडीशी हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि हे बटाटा आहे, एक बटाटा आहे. थोड्या मोठ्याच फोडी ठेवल्या आहेत बटाट्याच्या. आता हे स्लो गॅसवरती चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपले मसाले सगळे खूप छान भाजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. थोडं अजून पाणी घालते मी, कारण आपल्याला बटाटा शिजवायचा आहे. हा याच्यामध्ये अर्धा शिजवायचा आहे. आणि वाटण घालून घेऊया जे आपण मिक्सरला लावलं होतं. आता हे छान मिक्स करून ना आपण याच्यावर ढाकण ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये आपण अर्धा म्हणजे 50% बटाटा शिजवून घ्यायचा आहे, बाकीचा नंतर शिजवायचा आहे. अर्धा शिजेपर्यंत आपण याला आता ढाकण लावून ठेवूया. छान खूप छान दिसते बघा. आता आपण याच्यावर ढाकण ठेवूया. आता हे 5-7 मिनिटं तरी शिजू दे. 5-7 मिनिटानंतर बघा छान तेलही सुटलेलं आहे आणि बटाटाही थोडा अर्धा कच्चा दिसतोय. आता मिक्स करून घेते मी याला. छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आणि इथे आपण गॅस स्लो ठेवायचा आहे. फास्ट गॅस असेल तर दूध आपलं फाटलं जाईल, त्याच्यामुळे स्लो गॅसवरती आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध घालणार आहे मी याच्यामध्ये, पण थोडं थोडं करून 2-3 वेळेमध्ये घालायचं आहे. एकदम वतलं तर दूध फाटण्याची शक्यता असते. दूध जेव्हा घालणार तेव्हा असं कंटिन्यू हलवतच राहावं लागणार, नाहीतर दूध फाटलं जाते. आणि मीठ नाही टाकायचं आहे. तुम्ही सुरुवातीपासून बघितलेलं आहे, मी मीठ अजिबात वापरलेलं नाही आहे. उकळी आली थोडी पहिल्या दुधाला की वापस पुन्हा आपण घालायचं आहे दूध. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. असं 2, 3, 4 वेळेमध्ये आपण हे दूध संपूर्ण घालून घेणार आहोत.
मीठ या आमटीमध्ये टाकायचंच नाही आहे, जेवता वेळी साईडला मीठ घ्यायचं आहे आपण. परत आपण दूध घालूया. आता दूध आपलं घालून झालेलं आहे. आता हे पूर्ण उकळी येईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे कंटिन्यूस. उकळी आली ना छान की मग काही आपल्याला भीती नसते दूध फाटण्याची. म्हणून याच्यामध्ये आपण घाटी मसाला नाही वापरला, कारण घाटी मसाल्यामध्ये मीठ असते, म्हणून मिरची पावडर टाकून बाकीचे अख्खे मसाले आपण ते छान भाजून घेतले होते. उकळी आलेली आहे याला, हे बघा. आता मी याला 2 मिनिटं ढाकण ठेवून परत उकळून घेतले. आता आपली आमटी तयारच आहे, बघू शकता तुम्ही. मसालाही छान शिजला आहे आणि बटाटाही छान शिजलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती डिश माझ्याकडून बनवून बघायची आहे ती मी नक्की बनवणार. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे सर्व करून घेते.